समाज अर्धनारीश्वर म्हणा, शिवशक्ती म्हणा, त्यांना नमन करतात, पण त्या स्वतःच्या स्वरूपाला पाठ फिरवतात. मी स्वागत करते आपली स्पेशल स्पीकरचं, श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर शिवलक्ष्मीचं. तुम्ही अर्धनारीश्वरचं स्वरूप आहात, शिवशक्तीचं स्वरूप आहात, तुम्ही आई आहात. आता जेव्हा मी लहान होते, कधी वाढदिवस असला तर त्यावेळी आई पप्पा असायचेत ना, असे किन्नरला बोलवायचेच बोलायचे. त्यांच्या सोबत राहून सुद्धा एवढं मजा यायची की विचारू नका. आपल्या देशात आपल्या देशात जिकडे सनातन धर्म आहे, जिकडे महाभारत, रामायण एवढ्या सगळ्या घटित म्हणजे एवढ्या सगळ्या घटना घडल्यात, तरीही म्हणजे म्हणजे समाज अशा प्रकारे वागतो. रील लाईफ खरी रिअल लाईफ नसते. लोकांना तुमचं यश दिसतोय, पण त्या यशाचं पाठचं तुमचं स्ट्रगल म्हणा, तुमचे त्रास म्हणा, तुम्ही काय काय सोसले ते सगळं नाही दिसत. जेव्हा तो तुमचा मुलगा जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? सांगते, मी स्वतः एक आई आहे, तुमच्या प्रत्येकी भावना मला समजतायत. म्हणजे तुम्ही रडताय तर मला मला कसं तरी होतंय की आयुष्यात आपले जे सगळे संबंधी, आता बोलतो ना, आपले जे नातेवाईक असं म्हणा, त्याच्यापेक्षा जास्त जे अनोळखी माणसं असतात ते खरं जास्त मदत करतात.
येस.
तर हा जो तंत्र म्हणतो आपण, तंत्र हा जो एक सब्जेक्ट म्हणतो, आता माझ्या हिशोबाने प्रत्येकाला हा सब्जेक्ट जमत नाही. की भरपूर सोशल मीडियावर असे पाखंडी लोक असतात, आमच्याकडे हे आणि आमच्याकडे ते आहे, भरपूर पाखंडी, भरपूर ढोंगी बाबा वगैरे आहेत. एक व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्ही जसं बोलला तसंच मिलियन्समध्ये आहेत त्याला व्ह्यूज आले. त्या व्हिडिओमध्ये काय बोललंय की मैंने शिव को देखा है, शिव को देखा है असं बोलतात की तुम्हाला इझिली काही नेगेटिव्हिटीज असल्या, काही स्पिरिट्स असले, काही भूतप्रेत वगैरे असले, ते दिसतात देखील आणि तुमच्यात येतात देखील.